नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विरलीत एक दिया शहीदों के नाम दीपोत्सवादरम्यान नवयुवक शारदोत्सव मंडळाची शहीदांना आदरांजली. नवयुवक शारदोत्सव मंडळ तथा व्यापारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विरली बुजुर्ग येथे शारदोत्सव साजरा केला जात आहे. यानिमित्त दरवर्षी वेगवेगळ्या अद्वितीय कार्यक्रमाचे आयोजन या मंडळातर्फे केले जाते. दरम्यान दीपोत्सवानिमित्त सैन्य दलातील जवानांविषयी आदरभाव व्यक्त करणारा एक दिया शहीदों के नाम या विशेष कार्यक्रमाचे आयोजन बावीस ऑक्टोबरला करण्यात आले होते. यावेळी गावातील प्रत्येक घरातून दीपोत्सव मंडळात एक दीप लावून शहीद जवानांना गावकऱ्यांतर्फे श्रद्धांजली वाहिली गेली. विशेष म्हणजे शहीद जवानांच्या कुटुंबियांचे तसेच सैन्य दलात कार्यरत असलेल्या जवानांचा येथे दरवर्षी सत्कार सुद्धा करण्यात येतो. या शारदोत्सव मंडळातर्फे आयोजित करण्यात येत असलेल्या या कार्यक्रमाचे हे अकरावे वर्ष असून समाजात सैन्य दलाविषयी आणि तेथे कार्यरत जवानांविषयी आदरभाव, कृतज्ञता निर्माण व्हावी, तसेच शहीद जवानांच्या परिवारांच्या मानसन्मानासाठी अशा कार्यक्रमाची गरज असल्याचे सांगून हा कार्यक्रम दरवर्षी सुरू राहणार असल्याचे मंडळाकडून सांगितले जाते. यावर्षी शहीद जवानांना आदरांजली वाहणारे तब्बल दोनशेच्या घरात दीप या दीपोत्सव मंडळात आले होते. या मंडळातर्फे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सार्वजनिक दीपोत्सवात तिथीनुसार लक्ष्मीपूजनाच्या पाचव्या दिवशी लक्ष्मीपूजा केली जाते आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच सीमेवरील रक्षक जवानांप्रती कृतज्ञता आणि आदरभाव व शहीद जवानांना श्रद्धांजली देण्याहेतू सलग अकरा वर्षापासून एक दिया शहीदों के नाम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या दिवशी घराघरातून एक दीप प्रज्वलित करून कार्यक्रम स्थळी आणण्यात येतो. या मंडळातर्फे शारदोत्सवानिमित्त दरवर्षी विविध नाविन्यपूर्ण आणि स्तुत्य उपक्रम येथे राबविले जातात. यावर्षी तर रक्तदानाने या शारदोत्सवाची सुरुवात झाली, ज्यात छप्पन रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले होते.